नमस्कार, मी सिया शिंदे, रायगड जिल्हा परिषद उत्कृष्ट उणेगाव शाळेची विद्यार्थिनी. सन्माननीय व्यासपीठ येथे जमलेल्या माझ्या तमाम मावळ्यांनो, माझ्या भाषणाचा विषय आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणास सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक, जाणते राजे, राजाधिराज महाराज, श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. नाव घेता ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले, लढले ते स्वराज्यासाठी, धन्य केले ते युग पुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिवछत्रपती. मित्रांनो, आई जिजाऊंच्या प्रेरणेतून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न आकारास आले. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, येसाजी कंक, नेताजी पालकर, मुरारबाजी, बहिर्जी नाईक अशा अनेक शूरवीरांची, मावळ्यांची, 18 पगड जातीतील सहकाऱ्यांची साथ लाभली. होती असाध्य अवघड अशी स्वराज्याची वाट, मर्द मावळ्यांची लाभली अनमोल साथ. शत्रूंवर वार केले घेऊन तलवार हातात, अनेक संकटांवर करुणी मात उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता, स्त्रियांना सन्मान होता, शेतकऱ्यांना मान होता, साधू संतांचा आदर होता आणि प्रत्येक व्यक्तीला शिवछत्रपती आपले राजे असल्याचा अभिमान होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदर्श शासन व्यवस्थेची घडी बसविताना रयतेच्या हिताला नेहमीच प्राधान्य दिले. स्वराज्यातील तसेच शत्रूंच्या स्त्रियांचाही त्यांनी योग्य आदर ठेवला आणि सन्मानाने वागवले. त्याचबरोबर स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांची त्यांनी कधीच गय केली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जसा शौर्याचा, धैर्याचा आहे, तसाच तो औदार्याचा देखील आहे. त्यांचे राज्य हे केवळ एका जाती धर्माचे नव्हते, तर गोरगरीब रयतेचे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे, हिंदूंचेच नव्हे, तर सर्व भारतीयांचे, जगभरातील लोकांचे प्रेरणास्थान आहे. त्यांचे धोरण हे नेहमीच समतावादी होते. त्यांनी कधी जातीभेद केला नाही, स्त्री पुरुष असा भेदभाव केला नाही. त्यांनी नेहमी सर्वांना समान संधी देण्याचे काम केले. छत्रपती शिवाजी महाराज शत्रू पक्षातील जखमी व शरण आलेल्या सैनिकांवर औषधोपचार करून त्यांना सुस्वरूप माघारी पाठवत असत. यावरून ते किती कनवाळू होते ते दिसून येते. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे सर्व गुण पाहता मला ते केवळ महाराष्ट्राचे आराध्य दैवत वाटत नसून संपूर्ण जगाचे आराध्य दैवत वाटतात. शिवाजी महाराजांचे स्त्रियांबद्दल धोरण आजच्या युगात मला तर खूपच प्रेरणादायी वाटते. आपण सर्वजण स्वतःला छत्रपतींचे मावळे म्हणून घेतो, पण त्यांचे विचार आपल्या आचरणात आणतो का, असा प्रश्न आजूबाजूच्या घटना पाहून मला पडतो. आज सगळीकडे महिलांवर अत्याचार होत आहेत आणि आजूबाजूच्या स्वतःला मावळे म्हणून घेणारे आपण एकतर बघत बसतो किंवा व्हिडिओ काढतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक जरी विचार आपल्या आचरणात आणला तरी शिवराज्य पुन्हा अवतरेल. महाराष्ट्रातील तमाम स्त्री वर्गाला या निमित्ताने माझी विनंती असेल की आपल्या पोटच्या शिवबाला त्या जिजाऊंसारखी शिकवण द्या आणि आपणही कणखर बना. छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वच गुण मला नेहमीच प्रेरणादायी वाटतात, आदर्श वाटतात. म्हणूनच राजे संपूर्ण जगाचे आराध्य दैवत ठरतात. जय हिंद, जय शिवराय. धन्यवाद.